नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर फायनली मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी उद्या रिझल्ट लागणार आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या वेबसाईटवरती आणि कसं पाहता येणार येणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच घंटेचे बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला दहावी बारावी बोर्ड परीक्षेसंदर्भातले सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अत्यंत महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट बोर्डकडून आलेला आहे. हे आजचंच परिपत्रक तुम्ही बघू शकता, प्रकटन आहे. त्यामध्ये विषय दिलेला आहे की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत. तर दोन हजार पंचवीस जी परीक्षा दहावीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, फायनली त्याचा निकाल जो आहे तर तो उद्या लागणार आहे. ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता परिपत्रकामध्ये दिलेलं आहे की मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. आणि हा निकाल पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नऊ वेबसाईट या ठिकाणी बोर्डाकडून देण्यात आलेली आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता महा results dot DigiLocker dot government या वेबसाईटवरती बघू शकता किंवा S S C result dot Maha S S C board यावरती बघू शकतात किंवा S S C result dot M K C L organisation किंवा result dot target publication dot O R G, म्हणजे अशा आठ ते नऊ जे वेबसाईट आहे यावरती तुम्ही रिझल्ट बघू शकता. तुमच्या एखादी वेबसाईटवरती जर रिझल्ट दिसत नसेल तर तुम्ही लगेच इतर वेबसाईट ट्राय करू शकता आणि तुमचा निकाल बघू शकता. आणि शक्यतोवर तुम्हाला अजून एक सोपी वेबसाईट सांगतो, सगळ्यात फास्ट चालणारी, तर त्या वेबसाईटवरती तुम्ही निकाल पाहू शकता. परंतु यासाठी अजून निकाल लागल्यानंतर जर तुम्हाला काही अडीअडचण असेल, तुमचं तुम्हाला वाटत असेल की पेपर तुम्ही पूर्ण लिहिला असेल आणि आम्हाला मार्क्स खूप कमी पडलेले आहे, तर यासाठी तुम्ही रिचेकिंगसाठी किंवा गुण पडताळणी किंवा छायांप्रतीसाठी तुम्ही लिहिलेले पेपरचं छायांप्रत म्हणजे झेरॉक्स मागवण्यासाठी या ठिकाणी चौदा पाच दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता तुमच्या शाळेची मदत घेऊन. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही रिचेकिंगसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. आता बघूया आपण तुम्हाला रिझल्ट कसा बघायचा आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हे क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला एस एस सी बोर्ड किंवा महा एस एस सी बोर्ड टाकायचा आहे, असं ऑप्शन तुमच्यासमोर येणार आहे. एस एस सी बोर्ड यावरती तुम्ही क्लिक केला की सरळ सरळ तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. S S C examination February दोन हजार पंचवीस रिझल्ट, खाली व्ह्यू रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू रिझल्टवरती क्लिक केल्यानंतर सरळ सरळ तुमचं जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती जो सीट नंबर आहे आणि मदर नेम आहे तो ॲज it is जसाचा तसा तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तुमचा एकही लेटर किंवा नंबर तिथं जर चुकीचा आला तर तुमचा रिझल्ट शो होणार नाही. म्हणून ॲक्युरेट जसं आहे तसंच तुम्ही ते टाईप करू शकता. तुमचा जर हॉल तिकीट वगैरे हरवलं असेल, तुम्हाला सीट नंबर वगैरे माहिती नसेल तर तुमच्या शाळेत संपर्क करून तो तुम्ही मिळवू शकता. पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट डुप्लिकेट दिले जातं, तिथून तुम्ही ते घेऊ शकता. आता अशा पद्धतीने या ठिकाणी इंटरफेस दाखवत आहे. सध्या या ठिकाणी शो होत आहे की तेरा मेला दोन हजार पंचवीसला एक वाजता रिझल्ट शो होणार आहे, म्हणून इथं रो सीट नंबर आणि या ठिकाणी मदर नेमचं ऑप्शन आलेलं नाही आहे. जसंही उद्या एक वाजेल त्यावेळेस तुम्हाला इथं ऑप्शन येईल सीट नंबर आणि तुमचं मदर नेमचं टाकून तुम्ही तो रिझल्ट बघू शकता. त्याच पद्धतीने महा रिझल्ट डॉट इन मी वेबसाईट सांगितले तुम्हाला, शक्यतो डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकाल, तिथून जाऊन तुम्ही ते रिझल्ट बघू शकता. सो I hope की संपूर्ण माहिती आपल्याला कळली असेल. अजून डाऊट शंका काही असेल तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. चला मग भेटू आपण असेच अपडेटसोबत नवीन व्हिडिओ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.